36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सूक्ष्म लघु मंत्रालय, भारत सरकारच्या उपक्रमाअंतर्गत आणि भारत सरकारच्या पसारा ॲक्ट 2005च्या नियमाप्रमाणे स्थानिक तरुणांसाठी कायमस्वरूपी नोकरीसाठी ISO मान्यताप्राप्त, भारत सरकारच्या पसारा मान्यताप्राप्त शिवस्वराज्य Security and Man Power Services आणि श्री रामदास पाटील, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड आणि सौ वर्षा पाटील, सदस्य, जिल्हा परिषद बोदवड, जिल्हा जळगाव यांच्या संयुक्त विद्यमान दिनांक 11 डिसेंबर 2025 ते 15 डिसेंबर 2025पर्यंत सुरक्षा रक्षक भरतीचे आयोजन करण्यात आले. या भरतीसाठी बेरोजगार युवकांना पर्मनंट नोकरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर सर्व सुविधा, ज्यामध्ये PF सुविधा, मेडिकल ग्रॅज्युटी, PF pension, विधवा पेन्शन, अनाथ पेन्शन आणि नियमानुसार भत्ते दिले जातील. तसेच पेमेंट हे महाराष्ट्र गार्ड बोर्ड किंवा महाराष्ट्र मिनिमम वेज नियमाप्रमाणे पेमेंट मिळणार आहे, जे 15,000 ते 23,000पर्यंत सुरुवात मिळेल. तर सर्व सुविधा दिल्या जातील. भरती होणाऱ्या तरुणांना महाराष्ट्रामध्ये नोकरी दिली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया 11 डिसेंबर 2025 ते 15 डिसेंबर भरती कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव 2025पर्यंत सकाळी 8 ते दुपारी 1पर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, बोदवड, जिल्हा जळगाव येथे सुरू राहणार आहे. तरी 15 डिसेंबरपर्यंत या सुवर्णसंधीचा लाभ जास्तीत जास्त सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी लाभ घ्यावा. भरतीसाठी पात्रता: शिक्षण, युवक हा कमीत कमी 10वी पास असावा. वय किमान 18 वर्ष पूर्ण ते कमाल 45 वर्ष. उंची 168 सेमीपेक्षा जास्त, वजन 45 किलोपेक्षा जास्त. युवक हा मेडिकली फिट असावा. भरतीसाठी कागदपत्रे: आधार कार्ड झेरॉक्स दोन, 10वी 12वी ग्रॅज्युएशनचे मार्कशीटपैकी एक झेरॉक्स, पासपोर्ट साईज दोन फोटो घेऊन येणे. 200 पदे जागा भरल्यानंतर भरती प्रक्रिया बंद केली जाईल, असं आवाहन संचालक, जिल्हा परिषद सदस्य तसेच भरती अधिकारी यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9284125100 किंवा 8888669598 या क्रमांकावर संपर्क साधा आणि या सुवर्णसंधीचा लाभ जास्तीत जास्त सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी लाभ घ्यावा, असं आवाहन रामदास पाटील, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड आणि वर्षा पाटील, सदस्य, जिल्हा परिषद बोदवड यांनी केलं आहे.
भारत सरकार 2005 ॲक्टनुसार सुरक्षा रक्षक भरतीसाठी आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत?
बोदवड तालुक्यातील सर्व तरुण मित्रमंडळींना एक विनंती करायची आहे की येत्या 11 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड येथे पसारा कायद्याअंतर्गत सुरक्षा मंत्रालय या नियमाला अधीन राहून जी पर्मनंट भरतीचं जे नियोजन केलेलं आहे, त्यामध्ये 18 ते 40 वयोवर्ष जे मुलं असतील त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा, जेणेकरून जे मुलं ग्रामीण भागातील नोकरीपासून वंचित असतील त्यांनी या माध्यमातून आपण जे शिक्षण घेतलेलं आहे त्याचा फायदा घेऊन भविष्यात आपलं उज्ज्वल भविष्य घडावं आणि या भरतीचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही विनंती.
सुरक्षा रक्षक भरतीसाठी उपाययोजना केलेल्या आहेत, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
बोदवड तालुक्यातील सर्व तमाम विद्यार्थी, बेरोजगार तरुणांना एक विनंती करायची आहे की आपण 11 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत 2025 डिसेंबर या महिन्यामध्ये बोदवड तालुक्यातील सर्व तमाम विद्यार्थ्यांनी किंवा जे बेरोजगार मुलं आहेत त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आपण पसारा कायद्याअंतर्गत मेघा भरतीचं नियोजन केलेलं आहे. त्या भरतीमध्ये आपण जे गोरगरिबांचे मुलं आहेत त्यांनी याचा लाभ घेऊन आपण भविष्यात उज्ज्वल भविष्य घडावं, जेणेकरून आपल्या बोदवड तालुका दुष्काळी असल्यामुळे त्याचा आपल्या मुलांना फायदा होईल, जेणेकरून त्याचे जो पगार आहे तो 15,000पासून तो 23,000पर्यंत आहे आणि पर्मनंट आहे. ISO company आहे, त्यामध्ये PF, medical, ज्या शासकीय कर्मचाऱ्याला ज्या सुविधा आहेत त्या सुविधा ह्या भरती झालेल्या विद्यार्थ्यांना मिळेल आणि आपण याचा सर्वांनी लाभ घ्यावा, मी अशी आपल्याला विनंती करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.